श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता नुकताच श्रावण महिना हा सुरू झाला आहे. श्रावण महिना हा हिंदू दिनदर्शिकेतील एक महत्त्वाचा महिना आहे आणि त्यात दुर्वा गणपती व्रत हे केलं जातं. दुर्वा गणपती व्रत हे गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करण्याचे व्रत आहे आणि हे व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धीही लाभते. आपल्या मनात असलेली कोणतीही कठीण इच्छा या व्रतामुळे पूर्ण होते. श्रावण महिन्यात येणाऱ्या विनायक चतुर्थीला हे व्रत केलं जातं आणि यंदा दोन हजार पंचवीस या वर्षी हे दुर्वा गणपती व्रत अठ्ठावीस जुलै रोजी करण्यात येईल. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या विनायकी चतुर्थीपासून दुर्वा गणपती व्रत हे केलं जात असतं आणि हे व्रत करण्यासाठी अत्यंत सोपं आहे आणि त्याचे होणारे लाभ आपल्याला तितकेच महत्त्वपूर्ण आहेत. गणपती बाप्पा ही देवता विघ्नहर्ता देवता आहे, तसंच सुखकर्ता दुःखहर्ता ही देवता आहे. आपले सर्व दुःख संकट विघ्न हरणारे गणपती बाप्पा ही देवता आहे आणि म्हणून गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा कृपाशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी आणि आपली इच्छापूर्ती होण्यासाठी वर्षभरातून एकदाच करता येणारं हे श्रावणातील विनायक चतुर्थीला हे दुर्वा गणपती व्रत आपल्याला कसं करायचं आहे, का करायचं आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही समजा हे व्रत अजूनही केलं नसेल तर तुम्ही या श्रावण महिन्यातील विनायकी चतुर्थीला हे व्रत नक्की करा, म्हणजे याचा तुम्हाला खूप छान अनुभव येईल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तर यंदा दोन हजार पंचवीस या वर्षी श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थी ही अठ्ठावीस जुलैला सोमवारी म्हणजेच पहिल्याच श्रावण सोमवारी असणार आहे. तर हे दुर्वा गणपती व्रत आपल्याला याच सोमवारी अठ्ठावीस तारखेला करायचं आहे. अठ्ठावीस जुलै सोमवारपासून या व्रताला तुम्हाला सुरुवात करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये केल्या जाणाऱ्या या दुर्वा गणपती व्रताला विशेष महत्त्व आहे, कारण हे दुर्वा गणपती व्रताची सुरुवात आपल्याला श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थीलाच करता येते. विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, पण या व्रताची सुरुवात आपल्याला श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या विनायक चतुर्थीलाच करावी लागते. जी व्यक्ती श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या विनायक चतुर्थीला या दुर्वा गणपती व्रताला सुरुवात करते तर त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख संकट समस्या दूर होतात आणि इच्छित फलप्राप्तीसुद्धा त्या व्यक्तीला प्राप्त होते. त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि ती व्यक्ती गणपती बाप्पांकडे जे काही मागत असते त्यापेक्षा जास्तच गणपती बाप्पा त्या व्यक्तीला देत असतात. आणि म्हणूनच असं शंभर टक्के फलप्राप्ती देणारं असं हे दुर्वा गणपती व्रत प्रत्येकानं जरूर करावं. हे व्रत आपल्याला कसं करायचं आहे, कधी करायचं आहे, का करायचं आहे, या व्रताचं उद्यापन आपल्याला कसं करायचं आहे आणि या व्रतामध्ये कोणत्या गोष्टीला जास्त महत्त्व आहे याबद्दलच संपूर्ण माहिती ही आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
आणि हे व्रत आपल्याला किती वर्ष करावं लागतं याबद्दल सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थीला केल्या जाणाऱ्या या दुर्वा गणपती व्रताची महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ती म्हणजे या दुर्वा गणपती व्रताला गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्या जातात. हे व्रत करण्यासाठी दुर्वा या अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि म्हणूनच या व्रताला दुर्वा गणपती व्रत असं म्हटलं जातं. तर हेच दुर्वा गणपती व्रत आपल्याला श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थीला म्हणजेच अठ्ठावीस जुलै रोजी सोमवारी सुरू करायचं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी ही येत असते. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी ही विनायक चतुर्थी असते आणि प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये येणारी चतुर्थी ही संकष्टी चतुर्थी असते. तर दुर्वा गणपती व्रत हे श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थीला सुरू केलं जातं आणि दुर्वा गणपती व्रत हे दोन, तीन किंवा पाच वर्ष केलं जात असतं. आणि याआधी जर तुम्ही हे व्रत केलं नसेल तर यावर्षी हे व्रत तुम्ही नक्की करा. आणि जर तुम्हाला दोन, तीन किंवा पाच वर्ष हे व्रत करणं शक्य नसेल तर तुम्ही यावर्षी तरी हे व्रत नक्की करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला या व्रताचे शंभर टक्के फळ मिळेल. श्रावणातील विनायक चतुर्थीला या व्रताला सुरुवात करून इथून पुढे येणारे पुढचे सहा महिने प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या विनायक चतुर्थीला आपल्याला या व्रताची पूजा करायची आहे. आणि या व्रताचं उद्यापन आपल्याला माघ महिन्याच्या शुक्ल विनायक चतुर्थीला या व्रताचं उद्यापन आपल्याला करायचं आहे. तर याप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिन्यातील या विनायकी चतुर्थीला म्हणजे सोमवारी अठ्ठावीस जुलैपासून या व्रताला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर या व्रताचं उद्यापन आपल्याला पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस या वर्षी जानेवारीमध्ये येणाऱ्या शुक्ल पक्षातील विनायकी चतुर्थीला या व्रताचं उद्यापन आपल्याला करायचं आहे. तर याप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये या व्रताची सुरुवात करून त्याचं व्रताचं उद्यापन आपल्याला जानेवारी महिन्यामध्ये शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थीला करायचं आहे. तर याप्रमाणे असं हे सहा महिने व्रत आपल्याला करायचं आहे आणि त्याचं उद्यापन माघ महिन्यामध्ये येणाऱ्या विनायक चतुर्थीला करायचं आहे. तर हे व्रत आपल्याला कसं करायचं आहे तर येत्या अठ्ठावीस जुलै रोजी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वात आधी आंघोळ करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला तांदूळ म्हणजेच अक्षदा या पसरवायच्या आहेत आणि त्यावरच त्या ताटामध्ये त्या पात्रामध्ये आपल्याला संपूर्ण दुर्वा या पसरवायच्या आहेत. दुर्वा या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत आणि याच दुर्वा आपल्याला त्या संपूर्ण ताटामध्ये पसरवायच्या आहेत. ताटामध्ये सर्वात आधी आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्यावर या दुर्वा पसरवायच्या आहेत आणि त्यावर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्तीही स्थापन करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही तर असतेच, पण समजा तुमच्याकडे कोणाकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर मग तुम्ही एक सुपारी घ्यायची आहे आणि गणपती बाप्पांचं स्वरूप म्हणून ती सुपारी तुम्हाला त्या दुर्वांवर स्थापन करायची आहे. आणि या दुर्वांवर ही मूर्ती स्थापन करण्याआधी आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती तामणामध्ये घेऊन अकरा वेळा ओम गंगणपते नमः असं म्हणत आधी शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा अकरा वेळा ओम गंगणपते नमः असं म्हणत आपल्याला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला त्या दुर्वांवर ठेवायची आहे. आणि जर तुम्ही सुपारी घेतली असेल तर सुपारीला सुद्धा तुम्हाला याप्रमाणे अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर ती सुपारी स्वच्छ पुसून तुम्हाला त्या दुर्वांवर ठेवायची आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला हळद, कुंकू, अक्षता, शेंदूर अर्पण करायचे आहेत. आणि तसंच गणपती बाप्पांना प्रिय असलेलं जास्वंदाचं लाल फूल अर्पण करायचं आहे. तसंच दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि आघाडा, शमीपत्र हे सुद्धा अर्पण करायचं आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांना धूपदीप हा ओवाळायचा आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. सुख करता दुःख हरता ही जी गणपती बाप्पांची आहे तर ती आरती आपल्याला करायची आहे. आणि आरती करून झाल्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि हा मंत्र असा आहे, गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रतम संपूर्णताम यातु त्वत्प्रसादाधिभानन असा हा मंत्र आहे. तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देत आहे, तिथे पाहून तुम्ही तो म्हणू शकता. या पूजेमध्ये दुर्वांना खूपच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणून या पूजेसाठी दुर्वा असणं हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या व्रतामध्ये त्या ताटामध्ये आपल्याला दुर्वा या तर पसरवायच्याच आहेत, पण गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची जोडीसुद्धा आपल्याला अर्पण करायची आहे. असं हे अगदी साधं सोपं असं व्रत आहे. आणि या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवून आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने हे व्रत आपल्याला करायचं आहे. आणि या व्रताचं उद्यापन आपल्याला कसं करायचं आहे तर माघ महिन्यातील विनायक चतुर्थीला म्हणजे शेवटच्या या व्रताच्या शेवटच्या चतुर्थीला आपल्याला तुपामध्ये तळलेले पिठाचे अठरा मोदक हे करायचे असतात. आणि या तुपामध्ये तळलेल्या पिठाच्या अठरा मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवून त्यातले सहा मोदक हे आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहेत. आणि त्यातले सहा मोदक जे व्यक्ती व्रत करणार आहेत तर त्या व्यक्तीने खायचे आहेत आणि उरलेले जे सहा मोदक आहे तर ते आपल्या घरातील इतर सदस्यांना प्रसाद म्हणून वाटायचे आहेत. तर अशा पद्धतीने या व्रताचं उद्यापन सुद्धा अगदी साधं सोपं असं आहे. असं हे व्रत केल्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात. आणि या व्रतामध्ये गणपती बाप्पांना सहा दुर्वा अर्पण करण्याप्रमाणेच सहा नमस्कार आणि सहा प्रदक्षिणा घालण्याला सुद्धा तितकाच महत्त्व आहे. या दुर्वा गणपती व्रताची एक छान छोटीशी कथा सुद्धा आहे आणि ही कथा अशी आहे की पृथ्वीवर अनलासुर नामक राक्षस हा सर्व लोकांना त्रास देत होता. सर्व देवांनी तेव्हा भगवान गणपती बाप्पांना प्रार्थना करून त्यांनी आपलं रक्षण करावं यासाठी गणपती बाप्पांची प्रार्थना केली, गणपती बाप्पांचा धावा केला. तेव्हा गणपती बाप्पांनी राक्षसाशी तुंबळ युद्ध केलं आणि रागाच्या भरामध्ये त्या असुराला खाऊन टाकलं. पण त्या विषारी राक्षसाने बाप्पांच्या पोटामध्ये जाताच उपद्रव सुरू केला. बाप्पांच्या अंगाची लाई लाई होऊ लागली आणि तोंडातून प्रखर ज्वाला बाहेर पडू लागल्या.
आणि तो दाह शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी दुर्वांच्या एकवीस गाठी गणपती बाप्पांना खाण्यासाठी दिल्या. तसंच एकवीस दुर्वांची जोडी अशा दुर्वा त्यांच्या मस्तकावर ठेवल्या आणि यानंतर काय आश्चर्य झालं की दुर्वांकूर गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पांच्या अंगाचा सगळा दाह शमला. दुर्वांनी आपला गुणधर्म दाखवला आणि तेव्हापासूनच गणपती बाप्पांना दुर्वा या आवडू लागल्या आणि गणपती पूजनामध्ये दुर्वांचे स्थान हे अत्यंत महत्त्वाचं तेव्हापासूनच बनलं आहे. आणि म्हणूनच आपण गणपती बाप्पांना त्यांच्या पूजेमध्ये दुर्वा या अर्पण करत असतो. आणि तसंच आपण जेव्हा इतर वेळेस देवांना नैवेद्य दाखवतो तर त्या नैवेद्यावर आपण तुळशीपत्र ठेवत असतो. तर या व्रतामध्ये आपण गणपती बाप्पांना जेव्हा नैवेद्य दाखवू तर तेव्हा आपल्याला त्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायचं नाहीये, तर दुर्वा ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तो गणपती बाप्पांना नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. तर याप्रमाणे अगदी साध्या भोळ्या भक्तिभावाने आणि पूर्ण श्रद्धा विश्वास ठेवून हे व्रत आपल्याला करायचं आहे. हे व्रत करताना कुठलाही संकल्प करण्याची काहीच गरज नाही. फक्त तुमची कुठली इच्छा असेल तर ती तुम्हाला या व्रताला पहिल्याच दिवशी तुम्ही जेव्हा सुरुवात कराल त्या दिवशी तुम्हाला तुमची इच्छा गणपती बाप्पांनी पूर्ण करावी अशी प्रार्थना विनंती तुम्हाला गणपती बाप्पांना करायची आहे. आणि जरी कुठली इच्छा नसेल तरीसुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. या महिन्याच्या विनायक चतुर्थीला हे व्रत तुम्ही केलं की त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये येणाऱ्या विनायक चतुर्थीला तुम्हाला याचप्रमाणे हे व्रत करायचं आहे आणि पुन्हा परत असं हे व्रत तुम्हाला सहा महिने करायचं आहे आणि माघ महिन्यातल्या विनायक चतुर्थीला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. अगदी साधं सोपं असं व्रत आहे आणि तुम्ही सुद्धा हे व्रत नक्की करा. याचे शंभर टक्के शुभ परिणाम हे तुम्हाला नक्की मिळतील. याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विनायक चतुर्थीला गणपती बाप्पांचं दुर्वा गणपती व्रत हे आपल्याला कसं करायचं आहे, या व्रताचं उद्यापन कसं करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती दिली आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हे व्रत जरूर करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.